श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. आणि मी डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचं विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आज आपल्या विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या भेटीसाठी आलेले आहेत समाज प्रबोधनकार श्री तुषार सीताराम लाड सर उर्फ पारेश लाड सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो आणि पालक हो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आज जर बघितलं तर भारत हा लोकसंख्येमध्ये आज प्रथम क्रमांकावरती आपण पोहोचलेला असलो जरी असलो तरीसुद्धा पूर्वी आपल्याला म्हणायचो की हम दो हमारे दो, पण आज हम दो हमारा एक अशा पद्धतीचं कुटुंब व्यवस्था कुठेतरी जाणवते आपल्याला. आणि संयुक्त कुटुंब पद्धतीचा ऱ्हास होऊन कुठेतरी विभक्त कुटुंब पद्धती आपल्याला बघायला मिळते, अनुभवायला मिळते. नोकरीच्या निमित्तानं असेल किंवा व्यवसायाच्या निमित्तानं असेल, लोकांचं एका भागातून दुसऱ्या भागामध्ये स्थलांतर होताना दिसतंय. अनेक गोष्टीमुळे आपण अशा पद्धतीचं जीवन जगत असतो आणि एक आनंदी जीवन आपण म्हणत असतो की हे जीवन हे खूप आनंदी आणि सुंदर आहे. आणि हे सुंदर जीवन जगत असताना आपल्याला जी आपल्या अगदी हक्काची आपली मुलं असतात, आपल्यासाठी झालेली असतात, की ही प्रिसाईज चाइल्ड म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेले आहेत. आणि ह्या आपल्या मुलांना आपण काहीतरी घडवावं, काहीतरी मोठं करावं ह्या एका आशेनं जे आपल्याला मिळालेलं नाही ते आपल्या मुलांना द्यावं, हे प्रत्येक आईवडिलाची मनापासून एक जिद्द असते. आणि त्यासाठीच या जिद्दीच्या पाखरांना आपण खाऊ पिऊ चिऊ घालून या चिऊसारखं मोठं करत असतो आणि त्यांच्याकडनं आपण एक अपेक्षा करत असतो की आपल्या मुलांना चांगले दिवस बघावेत, आपल्या वाट्याला आलेले नाही ते आपल्या मुलांना चांगले दिवस यावे, त्यासाठी आपण सातत्यानं रात्रदिवस त्यांच्यासाठी कष्ट करून जगत असतो. पण कधी कधी समाजात जगत असताना काही अघटित घटना होत असतात आणि मुलं ह्या नको त्या वाटेला आपण रस्ता चुकल्या पद्धतीनं भरकटतात. आणि या भरकटलेल्या मुलांना त्यांच्या परत मार्गावरती आणण्यासाठीच एक समाजामध्ये स्वतःसाठी आपला जन्म झालेला आहे ज्या कारणासाठी, आणि ते एक मन एक समाधान मिळावं आपल्या आयुष्यामध्ये, आपण जन्माला आल्याचं आपल्या हातून काहीतरी पुण्याचं काम व्हावं, चांगलं काम व्हावं, या एक आत्मिक समाधानासाठी सातत्यानं झटणारे. मला सांगायला आनंद वाटेल की जवळजवळ नऊ लाख किलोमीटर स्वतःच्या सी डी डिलक्स हंड्रेड या गाडीवरनं स्वखर्चानं ते स्वतः फिरतात आणि सगळा प्रवास हा टू व्हीलरवरनं करतात. आणि या जिद्दीच्या पाखरांना परत फिरण्यासाठी, नको त्या रस्त्याला गेलेल्या मार्गावरनं परत पुन्हा आपल्या चांगल्या रस्त्यावरती आणण्यासाठी अतिशय स्वखर्चानं चालवलेला हा उपक्रम आहे. स्वतःच्या समाधानासाठी केवळ एकच देशातला तरुण वाचला पाहिजे, त्यानं आत्महत्या केली नाही पाहिजे, या एका विचारानं, अतिशय झपाट्याच्या विचारानं हे आपल्या श्री तुषार सीताराम लाड सर हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला नाही देशाला परिचित आहेत आणि तेच आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. विशेष म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की हे सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंतचे हे माजी विद्यार्थी आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत शिक्षण त्यांचं आपल्या या सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयामध्ये झाले, हे आपल्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. आणि ते मुक्काम पोस्ट बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणीचे रहिवासी आहेत आणि सातत्यानं ते प्रत्येक महाराष्ट्रातल्या जवळजवळ आतापर्यंत त्यांनी बारा जिल्हे टू व्हीलरवरनं स्वतः प्रवास करून अशा पद्धतीच्या विद्यार्थ्यांच्यामध्ये त्यांनी एक आनंदाचा किंवा नव्या चैतन्याचा तुषार निर्माण केलेला आहे आणि ते आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. आज आपला विषय आहे जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा. यासाठी आपल्याशी संवाद साधतायत आदरणीय श्री समाज प्रबोधनकार श्री तुषार सीताराम लाड सर. तर लाड सरांचं शिक्षण हे एम ए बी एडपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन अनेक पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यापैकी महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे गुरुवर्य द्रोणाचार्य हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्यांना या पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. अनेक वर्षापासून, जवळजवळ अठरा वर्षापासून अविरतपणे केवळ स्वतःच्या समाधानासाठी आणि देशातील तरुण वाचला पाहिजे या विचारानं प्रेरित होऊन ते सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला विचारायला निश्चित वा- आनंद वाटेल की अनेक पालक लोक, अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी आणि ऑनलाईनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय संवेदनशील विषय आहे आपला की जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा. तर एक आत्महत्या म्हटलं तर मनामध्ये प्रत्येक पालकांच्या मध्ये थोडंसं श्वास थांबतो आत्महत्या शब्द वाचल्यानंतर. तर ह्या संवेदनशील विषय आहे. हा संवेदनशील महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कोणता भाग जास्त असा संवेदनशील वाटतो आणि त्याची काय कारणं आहेत, काय सांगता येईल?
आता संवेदनशील हा भाग जर विचार केला आपण तर हा सरासरी ड्राय लँड म्हणजे जिथं शेतीला पुरेसं पाणी वगैरे नाही आहे किंवा शिक्षणाच्या काही बाधा आहेत, असे काही ठिकाण आहेत तिथे.
हं. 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 हं.
मग आपण तो भाग कोणता समजा उस्मानाबाद, बीड जिल्हा, लातूर आला, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेडपर्यंत, म्हणजे या भागात आत्महत्यांचं प्रमाण जास्त आहे.
हं.
आता यात पण थोडंसं काही गोष्टी क्लिअर करूयात की बाबा मुलांच्या आत्महत्या जास्त आहेत का शेतकऱ्यांच्या आत्महत्या जास्त आहेत?
बरं.
तर सरासरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या जास्त आहेत, मुलांच्या कमी आहेत तिथे.
बरं.
विद्यार्थी आत्महत्या जरा वेगळ्या स्वरूपाच्या असतात, याला कारणंही खूप असतात तशी.
हं. बरं.
आलं लक्षात. आता सांगायचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांची आत्महत्याची कारणं एकच असतात, आर्थिक. बस. हा शब्द कधी संपणार हे मला माहीत नाही, पण कष्ट सगळेजण करतात, कष्ट हे सर्वजण करतात, पण कोणाला कमी शेती असते, कोणाला जास्त असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाचा कोप होतो त्यावेळेस हा शेतकरी फार अडचणीत येतो.
हं. हं.
इथून त्याला बाहेर काढण्यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे.
अगदी.
तर अशा वेळेस कोणीच मदतीचा हात देत नाही. ज्या बँकेतून लोन घेतलं तेच बँक त्यांच्या पुढे येऊन रोज उभी राहते. पण त्यांनी जायचं कोणाकडे, कोणाकडे पैसे मागायचे त्यांनी, आणि हे कर्ज कधी फिटणार आहे?
बरं.
बरं, आज मुलं त्यांची नववी दहावी अकरावी बारावी पण आलात, अजून एक दोन तीन वर्षांनी त्याची मुलगी लग्नाला येणार, कुठून पैसे आणायचे त्यांनी? बरोबर आहे ना? बरं, शिक्षण करायचं का लग्न करायचं? बरं, पाहुणे वगैरे सगळेच त्या सिस्टीममधले नाहीत की बाबा माझंच ऐकतील मलाच पैसे देतील असं नाही आहे ना.
हं.
बरं, त्यांनी कमवलेले ते थोडेच मला देणार आहेत, कारण त्यांच्याही गरजा आहेत परत. आलं लक्षात? म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की माझा सर इथे की सगळ्यांनी पुढाकार घेऊन हे थांबवलंच पाहिजे शंभर टक्के. आत्महत्या थांबलीच पाहिजे. मग यासाठी खूप कारणं आहेत, थांबवण्याची सुद्धा कारणं आहेत, बरोबर आहे. पण माणूस हा भटकला या क्षेत्रात आता जास्त, अनेक स्वरूपातून तो पुढे आला आहे.
हं.
पहिलं म्हणजे तो घरात समाधानी राहिला नाही. का? त्याची मुलं त्याला उलट सुलट बोलतात. कमवता कोण आहे? वडील आहे. त्याला त्याची मुलं उलट सुलट बोलतात. का? ह्या मोबाईलच्या क्षेत्रात आल्यामुळे. आलं लक्षात? त्यामुळे हा एक संवेदनशीलचा एरिया म्हणू किंवा भाग म्हणूयात. असा एक आपण थोडंसं संशोधनाचा विचार केला तर शेतकऱ्यांचा तो एरियाच आहे की आत्महत्या करतात. मी हळूहळू त्या एरियात एक मोठं काम वाढवतोय माझं.
बरं.
एक शंभर काउन्सिलर मी तिथे आता हळूहळू पाठवतोय आणि कमी प्रमाण होत आहे आता.
हं.
मी तुम्हाला अजून परत की आता ह्या तीन वर्षात जवळजवळ चार हजार आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या.
बरोबर. हं.
याला कारण काय आहेत? आर्थिक. एकच कारण सापडलं मला, आर्थिक. काहींच्या घरात दोन दोन तीन तीन चार चार मुली आहेत. मग आणायचं, ह्या मुलीचं लग्न झालं तोपर्यंत दुसरी मुलगी येते. शिक्षणाच्या वाटा बंद आहेत, लांब जात नाहीत मुलं शिकायला.
हं.
गेला तर यश मिळेलच हा भाग वेगळाच आहे अजून. त्यामुळे आपणही त्या दृष्टिकोनातून पाहूयात की इथे थांबलंच पाहिजे आणि त्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे तिथे.
निश्चितच श्रोतेहो, खऱ्या अर्थानं श्री तुषार सीताराम लाड सर आपल्याशी संवाद साधत आहेत आणि आजचा आपला विषय आहे जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा. सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने जर बघितलं तर की हा संवेदनशील विषय आहे. तर तरुणांच्या आत्महत्या असतील, देशातला तरुण वाचला पाहिजे ही तुमची जिद्द आहे. आणि मग हा संवेदनशील विषय तुम्ही कसा नेमका निवडला आणि हे निवडायचं काय कारण होतं, कशासाठी हा अट्टहास?
मी जवळजवळ एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवपासून विद्यार्थ्यांसाठी काम करत आलो आहे.
हं.
कदाचित ह्या ज्या ज्या ह्या देशात मी त्यासाठीच जन्मलो आहे का काही असं मला वाटतंय.
बर.
विद्यार्थ्यांसाठी खूप काही गोष्टी मी रुजवत आलो आहे.
हं.
दोन हजार पासून दोन हजार पाच हे मी जे वाक्य बोलतोय हे दोन हजारला नेमकं मी केलंय काय? दोन हजारला मी विद्यार्थ्यांसाठी, मुलांना तुम्ही मोठे झालात, फक्त माझ्या आईवडिलांना जपायचं आहे, माझ्या आईवडिलांचं नाव कमवायचं, यासाठी मी प्रबोधन करत होतो. दोन हजार पाचला आत्महत्या घडतात ना, कोण म्हणत नाही आत्महत्या घडत नाही. दोन हजार तीन, दोन हजार चार आणि दोन हजार पाच या काळात पाण्याचा संकट फार मोठं होतं. अक्षरशः जनावरच्या मोठमोठ्या तुम्ही बघितल्या असतात, बरोबर आहे.
हो. हं.
म्हणजे अक्षरशः प्रत्येक गावात एक एक एरिया होता की तिथं जनावरांसाठी खाद्य मिळत होतं. विचार करा, माझ्या दावणीचं जनावर दुसऱ्याच्या दावणीत बांधून काय त्याची निगा राखली पाहिजे, कोण राखणार आहे? शेवटी मला रडू येणारच. त्या टेन्शनमध्ये माझं उत्पन्न सर जनावरांवरच होतं ना. आज दुधाचा पैसा आल्यानंतर मी सहज त्यातून दोन रुपये खर्च करून घरात काहीतरी आणत होतो, पण ते बंद झालं. मला वाट मिळाली आत्महत्याची तिथे. मला सांगायला कोणी नाही आलं तिथं की नको ह्या गोष्टी करू नको, पण मला वाट मिळाली तिथं.
आलं लक्षात? आता घरात जर विचार केला, महिला आणि पुरुष, पुरुष कुठलाही पुरुष त्याचं दुःख व्यक्तच करू शकत नाही, पण महिला मात्र बडबडी असती, तिचा स्वभाव चंचल असतो. ती आपण म्हटलं ना तिला की ही काही सांगू नको, पण ती शंभर टक्के सांगते. म्हणून तिचं ते मनातलं पोटातलं बाहेर येतं आणि तिची आत्महत्या थांबते.
पोटात राहणार नाही.
पण त्या पुरुषाची होती. त्याचा पहिला प्रश्न येतो, मला कोणीतरी नावं ठेवल, माझी चेष्टा होईल, माझ्याकडे खरंच पैसे नाही, अरे माझ्याकडे कोणी येणार नाही, त्या टेन्शनमध्ये तो असतो. बाकीचे संकट आहेत त्याला. ह्या बाकीच्या टेन्शन म्हणजे विचार केला तर त्याला हेच, माझी भावकी मला काय म्हणेल, माझे बाकीचे पाहुणे मला काय म्हणतील, मला गावातले लोक काय म्हणतील, यामुळेच माझं मन खचून जातं आणि मग मी आत्महत्येकडे जातो. हे सुद्धा एक कारण झालं त्याला, असं आहे.
अगदी. आणि मग हे तर विषय तुम्ही निवडलेला आहे. हे सगळं करत असताना आज जर समाजामध्ये बघितलं असेल तर मुलं आणि मुलीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्येकडे वळताना दिसत आहेत. याचा तुमचा काय, कशा पद्धतीनं त्याचा अनालिसिस किंवा अभ्यास आहे? कोण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्येकडे वळताना दिसत आहेत, याची काय कारणं असू शकतात किंवा कोण मुलं मुलींचे कशा पद्धतीने बघता तुम्ही या गोष्टीकडे?
ओके, हा आता पालकांसाठीचा अतिशय उत्कृष्ट प्रश्न आहे तुमचा, कारण पालकांचेच मुलं आहे ते, बरोबर आहे.
बरोबर.
दहावीची परीक्षा आणि बारावीची परीक्षा, त्या काळात एखादा पेपर अवघड गेला तर आत्महत्या घडते म्हणजे घडतेच.
बरं. हो हो, बऱ्याच वेळा वर्तमानपत्र उघडलं तर हे सातत्यानं जाणवतं.
एक. त्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर एक आत्महत्या घडते आणि मला ॲडमिशन मिळतच नाही ती एक आत्महत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा आवडता हिरो आणि त्याचा पिक्चर आला एखादा, त्यात जर आत्महत्या दाखवली तर तुम्ही शंभर टक्के ते चेक करा, तीन महिन्यात किती आत्महत्या घडतात ते.
बरं.
हे मी खूप पडताळून बघितलंय आणि मी माझ्याकडे नोंदसुद्धा आहेत त्याच्या, की कोणत्या काळात आत्महत्या घडतात. आता अगदी सहज बोलूयात, दहावीचे पेपर कधी असतात? मार्च, म्हणजे फेब्रुवारी मार्चला शंभर टक्के आत्महत्या आहेत. रिझल्ट मे पासून आहेत, बरोबर आहे, दोन महिने आत्महत्या. त्यानंतर ॲडमिशन होत नाही बारावीच्या विद्यार्थ्याचं, त्याला जे पाहिजे ते मिळत नाही म्हणून तो आत्महत्येकडे वळतो. तो कालावधी असतो जुलै ते ऑगस्ट, बरोबर आहे. मग आता इथं मुलांच्या आत्महत्या थांबत नाहीयेत, बरोबर आहे, पण हा कालावधी गेला का ऑटोमॅटिक थांबतात. थांबण्याची कारण हीच आहे, कारण आता माझं कुठे काही परीक्षाच राहिली नाही, मला कुठे स्पर्धाच करायची नाहीये, माझं इथं ॲडमिशन झालंय, आता मला फक्त तिथं अभ्यास करायचा. तिथंही मुलं अभ्यास करत नाहीत, तिथंही त्यांना सांगणार कोणी नाही की बाबा अभ्यास कर. आई वडील सांगणार कोण? फक्त आई वडील. त्यांना काय कळतंय? मुलगा काय म्हणतोय त्यांना काय कळतंय? अरे त्यांनाच कळतंय सगळं, तुला काहीच कळत नाही. तू तुझ्या हातातला मोबाईल रोज एक तास फक्त बाजूला ठेव आणि आईवडिलांचा नामस्मरण कर फक्त. नाही तुला देवाचं नामस्मरण जमलं तर आईवडिलांचं नामस्मरण कर, बास, खूप झालं यात शंभर टक्के. अरे आज तुमचा प्रश्न आलाय की मुलगा आत्महत्या करतो की मुलगी, बरोबर आहे. मुलींचे ज्या आत्महत्या घडतात त्या नाजूक कारणांसाठी असतात.
एक तिचं वय लहान असतं, त्या मुलाचं तिच्याबरोबर प्रेमी समजा आपण, किंवा त्या मुलाचं वय जादा असतं, त्यांनी तिला प्युअर फसवलेलं असतं, त्यामुळे ती घटना घडते. एखादा मुलगा आत्महत्येकडे जातो, त्याचं ते फार मोठं नैराश्य असतं, ती मला नाही म्हटली, आलं लक्षात, मला मुलांनी हिनवलं, माझा अपमान झाला, कारण त्याला तो व्यक्तच करता येत नाही कुठे. मग यातून काय होतं, एक तर भांडणं होतात मोठ्या प्रमाणात, कधी कधी ह्या भांडणातून एखादा समोरचा बळी सुद्धा जात असतो. मग हे थांबवण्यासाठी त्या मुलांना शंभर टक्के प्रत्येक कॉलेजमध्ये समुपदेशनाचे चांगले चांगले वर्ग झालेच पाहिजेत.
बरोबर, अगदी.
पण ह्यांच्याकडे कोण बघणार आहेत आज? हे वर्ग कमी पडतायत. प्रत्येक शिक्षकाला, शिक्षक जे प्रत्येक वेगवेगळ्या विषयाचा शिक्षक असतो का, त्यांना जीवन नाही? प्रत्येक शिक्षकाकडे वेगवेगळा एक अनुभव असतो. रोज दहा मिनिटं जरी प्रार्थनेला सांगितलं तर बास, भरपूर झालं. आलं लक्षात? आणि आत्ताची ही जी पिढी आहे ही थोडीशी लगेच श्रीमंत झाले पाहिजे ह्या विश्वासाचे आहेत. आईवडिलांचे कष्ट नाही दिसत त्यांना, त्यामुळे घडताना आत्महत्या मुलींच्या कमी घडतात आणि मुलांच्या जास्त होतात असे.
हं. मुलींचं प्रमाण फार कमी आहे.
हां, कमी आहे, पण त्यांनाही त्रास देणारे भरपूर आहेत.
हं. हं, हं. आणि हा झाला मुलं आणि मुलींच्या संदर्भातला. पण समाजामध्ये जर बघितलं तर आपण अ, पालकांना सुद्धा हा प्रसंग अनुभवास येतो. तुम्ही सांगितलं आता दहावी आणि बारावीच्या संदर्भातलं. अजून बाकीचे काय असं पालकांच्या मध्ये काय असतं?
हो हो पालकांमध्ये ट्रेस अशा स्वरूपाचा असतो.
स्ट्रेस असतो? हं.
एक तर ते दोन्ही पालक कुठेतरी छान अशा सर्व्हिसला असतात, मोठ्या पदावर असतात, किंवा दोघेही मोठ्या पदावर तिथे सरकारी नोकरी जरी असतात, कुठेतरी कंपनीत पण असतात. ओके, आता त्यांची अपेक्षा काय असते, आम्ही कमवतो, आम्ही एवढं नाव कमवलो, तू पण कमव. अरे पण त्याच्यात थोडंसं विचार करून बघा, आतमध्ये डोकवा तुम्ही, तो कुठल्या त्याचा कल काय आहे शिक्षणातला, त्याला शोधा. नसल तुम्हाला खरंच तिथं जायचं असेल तुमच्या वळा वळणावर, तर ती पद्धत बदला, तुम्ही स्वतः बदला आता. आणि तुम्ही बदलताना तो कसा बदलतो ते चेक करा. पहिला मुद्दा, आत्मविश्वास दाखवा, तुला येते बाळा, घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. हा शब्द सर्वात महत्वाचा आहे. घाबरू नको बाळा, बिंदास, मी आहे बरोबर, होऊ दे काय होऊ दे, पण चुकीचं पाऊल करू नको फक्त. काही चुकीची घटना माझ्या कानावर येऊन नको देऊ, चुकीच्या कामामुळे चुकीची घटना आणि चुकीचं नाव कमवू नको फक्त, त्याच्याबरोबर माझं नाव लागणार आहे, एवढीच काळजी घे. आणि पालकांना मला आवर्जून सांगायचं, मी जो आत्ता सांगितलं दहावी बारावीचा काळ कोणता आत्महत्याचा, त्यावेळेस तुम्ही घरात भांडू नका.
हं. अच्छा, ही पण घटना फार महत्वाची आहे.
तुम्ही आयुष्य म्हणजे खरं सांगतो, तुम्ही भांडू नका. तुम्हाला किती राग आला ना, आतमध्ये घ्या, आतमध्ये. तुम्ही बाहेरून येता, घरातला राग बाहेर जातो ऑफिसमध्ये, ऑफिसमधून परत घरी येता, तो राग दिवसभर टिकतो तुमचा, तुमचा टिकतो, पण आमच्या मुलांचा लगेच राग विरघळून जातो, कारण ती मुलं आहेत. तुमचा राग विचित्र असतो, तुम्ही आजचा उद्या वाढवता, त्या मुलात करता. आणि मित्रांच्या पाहुण्यांच्या समोर तुमच्या मुलांचा अपमान कधीही करू नका. अशा इतक्या घटना माझ्याकडे आहेत की त्या नोंद आहेत, नोंद. मी आज जर नाव वाचली तर कदाचित त्या पालकांना दुःख वाटेल.
आणि तुलना करण्याची एक सवय असते पालकांना.
काहीही गरज नाही,
हं. त्यांचा मुलगा असा, यांचा मुलगा असा, तू असा, हे असं कर करू नये.
करू नये. आणि करताना स्वतःशी तुलना करायला लावा. तू काल असा होता रे, आज असं व्हायचं तुला, शंभर टक्के तुझा यश मिळणार आहे, तू फक्त प्रयत्न कर. पालक हा फक्त निमित्त असतो, मुलगा चालत असतो आणि जसं जसं त्याचं वय वाढत असतं त्याला एक बऱ्याचशा गोष्टी समजत असतात. फक्त त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याचे चांगले आणि वाईट मित्र आपलं काम आहे शोधायचं. त्या मुली, ही मुलगी दिवसभर घरात थांबते आणि सातलाच का बाहेर जाते हे पण शोधलं पाहिजेत. बाई तुझा तास संध्याकाळी सहाला सुटला होता, तू रात्रीच्या आठ वाजता घरी आलीस, हे विचारलंच पाहिजे. आणि जिथं चुकली तिथं मारलं सुद्धा पाहिजे. फक्त हा आवाज बाहेर गेला नाही पाहिजे आम्ही तिला मारले म्हणून. आणि ह्याची वाच्यता सुद्धा नाही झाली पाहिजे. तिथं शेजाऱ्यांना सांगायचं नसतं आम्ही आमच्या मुलांना मारतो म्हणून. हा एक अपमानाचा मोठा भाग आहे, ज्यांनी सुद्धा खरं सांगायचं म्हणजे आत्महत्या घडू शकते.
हे सगळं आत्महत्येच्या संदर्भात सगळ्या जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा म्हणून आपण इतका मोठा प्रवास करताय, सगळं करत असतात. हा कसा सगळा प्रवास कसा करता तुम्ही? इतके जिल्ह्याचा आपलं दहा बारा अकरा जिल्हे तुम्ही कव्हर केलाय म्हणताय. जवळजवळ अठरा हजार वाड्या वस्त्यांना श्रोते हो तुषार लाड सरांनी भेट दिलेली आहे. इतका मोठा, गांधीजींनी म्हटलं तर केल्याने भ्रमटन किंवा केल्याने देशाटन, आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात. अशा पद्धतीचा हा अनोखा उपक्रम सरांच्या माध्यमातून आजच्या युगामध्ये बघायला मिळतोय. सर, हे कसं शक्य आहे, कसं करता हे सगळं?
माझ्याकडे वेळच नाही असे म्हणणारे लोक नाटकी राहतात. आपलं आयुष्य खूप छान आहे. आयुष्य किती वर्षाचं? मी तर म्हणतो माझं साठ वर्षाचं आहे, माझं आता पन्नास आहे, अजून दहा वर्ष मी जगणार आहे. या छान काम करायचं आहे मला अजून, फक्त ती अजून वेळ आली नाही. आता खरं सांगायचं म्हणजे मला आवडतं म्हणून मी काम करतो, म्हणून मी प्रवास करतो. मला माहिती आहे प्रवास माझ्या शरीराला खूप वेदना होत आहेत, मी ते सहन करतोय. पण ज्या व्यक्तीला घरात बसून नावं ठेवायची असतील त्यांनी फक्त एक मिनिट वेळ काढायचा, मला जमतंय का तेवढं चेक करा. आणि एखाद्याला चांगलं सांगा फोन करून, नाही ऐकलं तरी चालेल पण फोन करून सांगा, नाव कमवायचं, भरपूर पैसे कमवायचे, पण सत्यातनं कमवायचे, कष्ट करायचे, कारण कष्टाशिवाय काहीच टिकत नाही. ही आमची पिढी सांगत आली.
अगदी खरं आहे. जिथं संघर्ष आहे तिथं उत्कर्ष आहे, हे अत्यंत महत्त्वाचं वाक्य लाड सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आपल्याला माहिती असेल श्रोते हो, जवळजवळ नऊ लाख किलोमीटर ते स्वतःच्या टू व्हीलरच्या वरून स्वतः प्रवास करतात आणि त्यांच्या गाडीवरती मोठा बोर्ड असतो की जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा, आणि ते जिथं जिथं जातील त्या ठिकाणी ती गाडी लावतात. सर, कसा अनुभव आहे हा?
अतिशय सुंदर अनुभव सर.
हं.
आता ह्यातून माझ्या डोळ्यात पाणी येईल, कारण मी ज्या गावामध्ये जाईल तिथे एक आत्महत्या घडलेली असते.
हं.
बीडच्या पाटोद्याच्या पुढे दुपारची वेळ होती, मलाही भूक लागली म्हणून मी आपलं थोडंसं थांबलो.
हं. हं.
म्हटलं आता माझा डबा असतो, त्या डब्यामध्ये एक दोन एक पुऱ्या राहिलेल्या होत्या.
हं.
आणि मग आणि ह्या पुऱ्या अक्षरशः तुम्हाला सांगतो मी सात ते आठ दहा दिवसाच्या पुऱ्या मी घरनंच बांधून आणत असतो.
हं.
दोन पुऱ्या राहिलेल्या असतात, माझं प्लॅनिंग असतो कुठं खायच्यात कुठं नाही. अक्षरशः तिथं एका महिलेने पाहिलं, तिच्या तीन नंबरच्या मुलाने आत्महत्या केलेली होती.
ते शेतात काम करत होते, माझे बोर्ड पाहून ते तिथं आले. मी आपलं पाणी पित होतो, त्यांनी बघितलं, मला म्हटले बाळा तुला जेवायचं आहे का? मी म्हटलं आहे माझ्याकडे. म्हटले दाखव काय आहे तुझ्याकडं. दोनच पुऱ्यात आणि एवढ्या कडक. म्हटलं नाही त्या मा ह्यांनी दिल्यात म्हटलं तशाच आहेत. मी आपलं खोटं बोललो. त्यांनी त्यांचा डबा काढला आणि म्हटले तू खा बाळा, ह्यातली अर्धी खा, माझ्या मुलाला आनंद वाटेल. अशा प्रकारे
प्रचंड अतिशय भावनिक प्रसंग हा आपल्याशी श्री समाज प्रबोधनकार तुषार सीताराम लाड सर आपल्याशी सांगत आहेत की अशा अनेक अनुभव त्यांना आले आहेत आणि केवळ त्यांनी स्वतःच्या समाधानासाठी देशातील तरुण वाचला पाहिजे म्हणून हा जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा हा उपक्रम ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत, प्रत्येक शाळांना भेटी देत आहेत आणि ह्या जिद्दीच्या पाखरांना त्यांच्या चांगल्या मार्गावर ते आणण्याचं काम करत आहेत. निश्चित ही अतिशय स्तुत आणि प्रत्येकाला अभिमान वाटावी, सार्थ अभिमान वाटावी अशा पद्धतीच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंदाचे तुषार फुलवणारे हे तुषार लाड सर आपल्याशी आज संवाद साधत आहेत. आपल्यालाही असं वाटत असेल, आपल्या आजूबाजू अशा कोई काही घटना घडत असतील आणि आपल्यालाही काही मन मोकळं करायचं असेल, त्यांचं जर आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर मी त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, जरूर आपण तो टिपून घ्यायचा आहे. सत्याहत्तर एकोणीस शहाऐंशी त्र्याहत्तर बारा. मी पुन्हा एकदा त्यांचा नंबर सांगतो, seven seven one nine eight six seven three one two. तर जरूर आपण त्यांचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे आणि जेव्हाही आपल्याला वाटेल तेव्हा आपण त्या सरांशी आपण संपर्क साधू शकता आणि अशा पद्धतीचं मार्गदर्शन देखील घेऊ शकता. सर आपल्याशी संवाद साधत आहेत आणि त्यांचा अतिशय भावनिक असा प्रसंग ते आपल्याला सांगत आहेत. हे कशा पद्धतीने सर सगळं करत आहात?
आपल्याला खूप गोष्टी चांगल्या करता येतात, वाईट फक्त करू नका कोणाचं, कारण एखाद्याचं वाईट केल्यानंतर आपली पण एक परीक्षा असते त्यावेळेस.
हं. अगदी.
आज ती माऊली मला म्हटली माझ्या लहान मुलासाठी तू खा. मी आवडीने खाल्लं, तिच्या डोळ्यातलं पाणी आजही थांबलेलं नसणार आहे. ही दोन हजार बाराची घटना आहे.
बर.
यानंतर असंख्य अनुभव मला आलेत. एक दोन महिन्यापूर्वीच मी एक आत्महत्या थांबवली. त्यावेळेस मला अक्षरशः करोडपती व्यक्ती ती पुण्यातील, त्यांनी बारामतीत येऊन पन्नास हजार रुपये देण्याचा प्रयत्न केला, पण मी ते घेतला नाही, कारण माझ्यात फक्त एक समाधान मिळतं मला. ह्या जगात नाव कमवायला काहीच वेळ लागत नाही, तुम्हाला पैसे कमवायला काहीच वेळ लागत नाही, फक्त नियत आणि कष्ट हे कधीच सोडू नका. आणि चांगले मित्र निवडा, मैत्रिणी चांगल्या निवडा. मी आईवडिलांना, सर्व आईवडिलांना एक आवर्जून सांगतो की जोपर्यंत तुमच्या मुलांची लग्न होत नाही तोपर्यंत तुम्ही लक्ष ठेवणं काम आहे. आणि एकदा लग्न झाल्यानंतर त्यांच्या संसारात कधी डोकवायचं नसतं. ज्यावेळेस संसारात डोकावताल त्यावेळेस समजून घ्यायचं की आपणच कारणीभूत होत आहोत त्या संसाराला तडा जाण्यासाठी. यामुळे ह्या गोष्टी पण स्वतः समजून घ्या. एखाद्याला लहान मुलांनी, एखाद्या पालकाला लहान मुलांनी सांगितलं त्याला राग येतो, मला हा कोण सांगणारा. पण मी प्रत्येक वेळेस सांगतो की मला माझ्या लहान विद्यार्थ्यांनी मला घडवलंय, मला मोठ्यांनीही घडवलंय आणि मला माझ्या आईवडिलांनी सुद्धा घडवलंय. मग सगळेच विसरायचे, सगळे जवळ घ्यायचे हे आपण ठरवायचंय. कोण चांगलं आणि कोण वाईट हे आपण ठरवायचंय. त्यामुळे हा प्रवास खूप सुखकर करायचा असेल तर रोज आपल्या ताटात, आपलं ताट आहे सोन्याचं आणि चांदीचे माणसं जो जोडा की रोज एक छान उपदेश देतील, जो आपलं आपली ह्या जी रक्तवाहिनी आहे ह्यात कधी बबल आला नाही पाहिजे. तर हे बबल काढण्याचं काम हीच समाजातली लोकं आहेत, ती शोधा.
हं. अगदी. हं. कशा पद्धतीचे अनुभव आले? एखादा अनुभव सांगता येईल?
असंख्य अनुभव आहेत सर माझ्याकडे.
हं, हं.
आज नाही म्हटलं सातशे आठशे विद्यार्थ्यांपर्यंत ज्यावेळेस मी आत्महत्या वाचवल्यात, पण मी एक विद्यार्थ्याची माहिती द्यायला सुरुवात केली. म्हणजे पहिली आत्महत्या ज्यावेळेस वाचवली त्यावेळेस मी त्या विद्यार्थिनीची माहिती द्यायला लागलो की ती मुलगी इथं राहते, मी तिला वाचवलंय. तिच्यापर्यंत ही माहिती गेल्यानंतर तिने परत सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच मी कॅच केलं की नाही, नाव सांगायचंच नाही इथून पुढे. आणि मी शपथ घेतली आज इथून पुढे कोणाचंही नाव सांगायचं नाही.
अगदी.
माझ्या डायरीत फक्त अ ब क ही नावं लिहिली असतात, फक्त गावाचं नाव त्याला टिकमार केलेली असते. आणि खरं सांगायचं म्हणजे पहिली आत्महत्या होणार होती ती मी वाचवली रात्री बारा एकच्या रेंजमध्ये. त्यानंतर परत तीन महिन्यांनी ती आत्महत्याकडे चालली होती. नशीब मला परत फोन आला त्या सिस्टीममधून आणि ती आत्महत्या वाचवली. मग मा मला माफी मागायची, मी चुकलोय ना, मी माफी मागितलीच पाहिजे, म्हणून मी माफी मागितली, चुकलं माझं. मग मी परत तिला सांगितलं, तू रोपटं लावलं जमिनीत, लाड सरांनी वाढवलंय, आता तू इथून पुढे मागं हटायचं नाही, फक्त लढत राहा, कष्ट कर. आज फार मोठं नाव कमवलं त्या मुलीने सुद्धा.
बरोबर. श्रोते हो, विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M या वाहिनीवरून आज आपल्याशी संवाद साधत आहेत समाज प्रबोधनकार श्री तुषार सीताराम लाड उर्फ पारेश लाड सर. आणि आज आपला विषय सुरू होता जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा. खरं आहे श्रोते हो, पंधरा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवाचं कथन आपल्यासमोर ते करत आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या ठिकाणी मला निश्चितपणे सांगावंसं वाटतं की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये आपला देश लागत असतो आणि देशाकडून देवाकडे जात असताना मधी अशा पद्धतीची काही देव माणसं भेटत असतात. अशाच पद्धतीचा हा देव माणूस म्हणजेच पारेश लाड सर यांचे अनुभव सर्व विद्यार्थ्यांचं दुःख गोळा करत असताना त्यांनी जिद्दीच्या पाखरांनो परत फिरा हे पंधरा वर्षाच्या त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचं कथन या ठिकाणी केलेलं आहे. खूप काही गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून ऐकून घ्यायच्या आहेत. जवळजवळ बारा जिल्हे आणि अठरा हजार वाड्या वस्त्यांवरला आणि स्वतःच्या टू व्हीलरवरून प्रवास केलेला नऊ लाख किलोमीटरचा प्रवास, हे सगळे अनुभव आपल्याला ऐकायचे आहेत. पण आज आपल्याला विषयाची व्याप्ती आणि वेळेचं बंधन या गोष्टीमुळं आज आपण या ठिकाणीच थांबत आहोत. पहिल्या भागामध्ये आपण त्यांची मुलाखत आपण ऐकलेली आहेत. उर्वरित भाग आपण भाग दोनमध्ये ऐकणार आहोत. त्यामुळे लाड सर, आपण बऱ्याच वेळापासून आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीच्या वतीने मी आपला मनपूर्वक आभारी मानतो. श्रोतेहो, या ठिकाणी थांबण्याची वेळ झाल्या. मी डॉक्टर आनंद चवई विद्यार्थी जगत या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.